News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
H P Mumbai शक्ती क्लब व स्पॅन महिला ॲग्रो टुरिझम प्रकल्पाच्या संयुक्त विद्यमानाने आदिवासी वाडीत मदतीचा हात. हिंदुस्तान पेट्रोलियम मुंबई शक्ती क्लब म्हणजे एच पीमधील व्यवस्थापकीय विभागातील अधिकाऱ्यांच्या धर्मपत्नींची संघटित सामाजिक कार्य करणारी महत्त्वपूर्ण संस्था असून एच पी परिवार नेहमी देशसेवा करत असताना समाजातील अंतिम टप्प्यापर्यंत शैक्षणिक, आध्यात्मिक, वैद्यकीय, शोषित, वंचित, गरीब, गरजू अशा विविध माध्यमातून सकारात्मक पद्धतीने सहकार्य करण्यासाठी समाजकार्यात सदैव कटिबद्ध असते. दिनांक अठरा जानेवारी रोजी नवी मुंबई खारघर हिल येथील स्पॅन महिला ॲग्रो टुरिझम प्रकल्प संस्थापिका अनिसा शेख यांच्या संकल्पनेतून एच पी मुंबई शक्ती क्लब यांच्या वतीने फणसवाडी येथील आदिवासी वाडीत मदतीचा हात पुढे करत संस्थेच्या वतीने तेथील महिलांना साडी, घोंगडी, अल्प उपहार भेट म्हणून देण्यात आले. आदिवासी माता भगिनी यांच्याशी सविस्तर चर्चा करत संगीत, नृत्य, खेळ अशा खेळीमेळीच्या वातावरणात हा उपक्रम हर्ष उत्साहात संपन्न झाला. यावेळी एच पी मुंबई शक्ती क्लबच्या अध्यक्षा संगीता अडसूळ, सचिव राजश्री सिन्हा, लता रमेश, मनीषा राऊत, मोहिता सिन्हा, अर्चना आवाडे व स्पॅन महिला ॲग्रो टुरिझम प्रकल्प संस्थापिका अनिसा शेख व व्यवस्थापन कर्मचारी, स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवी मुंबई ठिकाणी सुंदर हिरवेगार स्वर्ग पाहून निसर्गाच्या संवर्धनासाठी निसर्गप्रेमी अनिसा शेख व सिडको विभागाचे कौतुक करून शक्ती क्लबच्या वतीने अनिसा शेख यांचा सन्मान सत्कार करण्यात आला.
नमस्कार. शक्ती मुंबई शक्ती क्लब म्हणून आमचा एक क्लब आहे. तर आमचे जे म्हणजे हिंदुस्तान पेट्रोलियम जी कंपनी आहे, जे तुमच्या घरी गॅस वगैरे मिळतो ना, तर ती कंपनी आहे ना, तर त्याच्यामध्ये पब्लिक सेक्टर कंपनी आहे. तर त्याच्यामध्ये जे ऑफिसर आहेत, तर त्या ऑफिसरच्या आम्ही बायका आहोत, आम्ही वाईफ आहोत, त्यांच्या पत्नी आहोत आम्ही. तर आम्ही सर्व मिळून एक मुंबई शक्ती क्लब म्हणून एक शक्ती क्लब म्हणून आम्ही चालवतो. तर आमच्या पूर्ण ऑल इंडियामध्ये आमचे असे बारा हे आहेत, म्हणजे दिल्ली, अहमदाबाद, मद्रा, चेन्नई अशा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही तो उपक्रम चालू करतो. आम्ही आम्ही कुणा ग गरजू लोकांना भेटतो, त्यांच्या काही अडचणी असेल ते समजून घेतो. आणि तुम्ही जे स्माईल करताना ते तुमच्याशी बोलून आम्हाला एवढा आनंद होतो आणि तुमच्यावरचा चेहऱ्यावरचा फेस आनंद आम्ही तो बरोबर. अँटीनेटल केअर म्हणजे त्या कुपोषित महिला, म्हणजे कुपोषित बच्चे पैदा करते हैं, तो उनके लिए हमने घी, ड्राई फ्रूट्स और जो भी मतलब उनके लिए उपयुक्त होता है ना, और Powder, milk powder, protein powder, ये सब हमने उनको प्रोव्हाइड किया है. काही अपघातात वगैरे ज्यांचे पाय वगैरे असे अधू झालेले असतात किंवा जन्मजात असे काही त्यांना चालता येत नाही, तर त्यांच्यासाठी आम्ही काय केलं, प्रोस्टेटिक लेग्स म्हणून आर्टिफिशियल लेग्स असे दिले त्यांना. तर असे आम्ही बऱ्याच ठिकाणी अशी वेगवेगळे आम्हाला जमेल अशी आम्ही सेवा करतो. तर आज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलोय. खरं सर्वात मला सर्वात अगोदर मला धन्यवाद आमच्या शक्ती क्लबचं द्यायचं आहे, मुंबई शक्ती क्लबचं द्यायचं आहे की मला त्यांनी हे व्यासपीठ दिलं. मला तुम इथे येऊन तुमच्याबरोबर माझ्या भावना शेअर करायला त्यांनी मला मोका दिला, त्यासाठी मी खरंच माझ्या शक्ती क्लबच्या सर्व लेडीजला thank you म्हणते. आणि दुसरी गोष्ट,
टाळ्या वाजवा.
अनिशा मैडम अनिशा मैडम को तो मैं इतना thanks बोलने वाली हूँ. उन्होंने आज इतना सुंदर, मतलब हम आगे जैसे आगे जा रहे आगे जा रहे, हम देख रहे हैं, हम कितनी मतलब सोशल एक्टिविटी नहीं, हम पिकनिक स्पॉट पे आए हैं और आप जो कार्य कर रहे हैं अनिशा मैम, सही में
Thank you.
हाँ, बहुत ही बढ़िया, बहुत ही बढ़िया.
हम्म. बरं वाटलं, इतकं छान याच्यात राहता तुम्ही.
आम्हाला पण खूप बरं वाटलं, तुम्ही आमच्यासाठी केलं आम्हाला.
आणि आता तुमच्या चेहऱ्यावरची ती खुशी पाहून, ते हास्य पाहून आम्हाला खूप बरं वाटत आहे. अजून तुमचे काही प्रॉब्लेम असतील ते तुम्ही आमच्याशी शेअर करा. तुमच्या मॅडम आहेत, त्यांच्याशी शेअर करा, आमच्यापर्यंत पोहोचू द्या. आम्ही कधीही तुमच्या तुमच्या मदतीला येऊ. Thank you very much for इथे आल्याबद्दल, आमच्या प्रोग्रामला प्रोत्साहन केल्याबद्दल thank you very much.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you.
महिला विकास चॅरिटेबल ट्रस्ट आणि स्पॅन महिला ॲग्रो टुरिझम संस्था अ, शक्ती क्लबचे स्वागत करीत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. आणि अ, अ, तु- माझ्या दृष्टिकोनातनं तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा, हां, अशा पद्धतीने आम्ही आमचा जो समूह आहे, महिलांना महिला महिला करून आम्ही नऊ हजार महिला आहोत सध्या आणि नऊ हजार महिलांची संस्था आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
वा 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 वा,
आणि लघु उद्योगचं काम करतो. लघु उद्योग म्हणजे आमचा नारा लघु उद्योग आम्ही प्यारा. म्हणजे आधी रोटी रोजी पोट भरलं असेल तरच आपण स- अ, न- न- म्हणजे समाजसेवा करू शकतो. आपलं पोट भरलं नाही तर आपण काय समाजसेवा करणार? त्या दृष्टिकोनातनं अ, आम्ही आत्ता इथे जो प्रस्थ चोवीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून आहो, इथे रस्ता नव्हता, मूलभूत सेवा नव्हत्या. बिचारे लोक आत्ता पण चालत जातात म्हणून, पण तरी पण ज्या ज्या सेवा उपलब्ध गव्हर्नमेंटनी सिडकोने करून द्यायच्या त्या केल्या आहेत आणि त्यांचे पण मी आभार मानते. आणि आम्ही पण हे जे कार्य करतोय की साधारण एक नऊ हजार मेडिसिनल प्लांट्स लावलेले आहेत, खाली काजूची झाडं आहेत आणि त्याची जोपासना करतो. आमचे वर्कर्स आहेत चांगले, ते काम करतात. आमचे गाववाले आम्हाला सपोर्ट करतात. तर त्या दृष्टिकोनातनं जे चाललंय ते छान छानच चाललंय. आणि बाकीच्या ज्या महिला आहेत ज्या महाराष्ट्रभर प- पसरल्या आहेत, त्या ॲग्रो बेसवर काम करतात आणि लघुउद्योग आम्ही त्यांना देतो, ते ते आपली रोटी रोजी कमवतात. पण आम्ही आधी आम- आपलं घर कसं चालेल ते बघतो, मग त्याच्यानंतर संसार कसं चालेल ते बघतो, असं आहे.
अरे वा वा.